हिंगोलीच्या सेनगाव शहरात पत्रकार आणि पोलीस उपनिरीक्षक यांच्यात झालेली शाब्दिक चकमक चांगलीच गाजते आहे. वार्ता करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांनी पोलिसांच्या मारहाणीचा व्हिडिओ शूट करताच पोलीस उपनिरीक्षकांनी पत्रकारांसोबत वाद घातल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी पत्रकारांनी पोलीस अधीक्षकांकडे कारवाईची मागणी केली आहे. या घटनेनंतर पोलिसांचा पत्रकारांवरील दबावाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
अरे रावीची भाषा का करताय तुम्ही? अरे तुला बोलतो काय? पत्रकार आहे म्हणून काय खंडणी घेऊन बोलणार का तू? हा? धमकी दाखवणार का तू?
कॅमेरामॅनला बोल नका, मला उत्तर द्या.
ते अरे तुला काय बोलतोय? अरे तुला बोलणार का मग?
हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव शहरात हा प्रकार घडलाय. स्थानिक बाजारपेठ भागात एक पोलीस उपनिरीक्षकांनी दुचाकीस्वाराला मारहाण केल्याचा व्हिडिओ चित्रीकरणासाठी काही पत्रकार घटनास्थळी पोहोचले. पत्रकारांनी मोबाईलवर व्हिडिओ शूटिंग सुरू करताच पोलीस उपनिरीक्षक संतापले आणि पत्रकारांशी शाब्दिक चकमक केली. या चकमकीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. पत्रकारांनी पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रार दाखल करून संबंधित उपनिरीक्षकांवर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे.
कशाला मार दाखवताय? नेहमी दादागिरी चालू आहे. कुठे आहे? बंदोबस्त नाही कुठे? हा? हा? कोणता गुन्हेगार राहिला सांगा मला. मी आणतो पकडून. मला वाहतूक बंदोबस्त. अहो, तुम्ही पुरी शूटिंग घ्या. शूटिंग बिटिंगचं भीती दाखवू नका मला. शूटिंगची भीतीच दाखवू नका मला. काहीच नाही, जे करायचं करू शकता.
पत्रकार संघटनांनीही या प्रकरणात हस्तक्षेप करून पत्रकारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न उपस्थित केलाय. स्थानिक नागरिकांनीही पोलिसांनी पत्रकारांशी वाद घालणं अयोग्य असल्याचं सांगत पारदर्शक चौकशी करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे पत्रकारितेच्या स्वातंत्र्यावर कुणी गदा आणू शकत नाही असा इशारा स्थानिक पत्रकारांनी दिलाय.
सेनगाव शहरात घडलेला हा प्रकार पुन्हा एकदा पोलीस प्रेस संबंधांवर प्रश्नचिन्ह निर्माण करतोय. पत्रकारांशी हुज्जत घालणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकावर योग्य ती कारवाई होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पत्रकार संघटनांनीही याबाबत कठोर भूमिका घेतली असून आगामी काळात हा विषय चांगलाच पेटण्याची चिन्ह आहेत.